तर Raj Thackeray यांना कुणीही अडवू नये असं आवाहन जरांगे पाटलांनी मराठा बांधवांना केलंय. राज्यात आपलं आंदोलन सुरू नसल्याचं जरांगेंनी मराठा बांधवांना समजावून सांगितलंय. जाब विचारायचा असेल तर आपण मुंबईला जाऊन जाब विचारू असंही जरांगे पाटील म्हणाले.
पहिल्याच दिवशी सांगितलं की अडवायची गरज नाही, कोणी अडवू नका, राज्यात आपलं आंदोलन सुरू नाही, उगाच उगा अडवू नका, काही गरज नाही. मराठ्यांनी अडवायचं ठरवलं, ज्या जाब विचारायचं जर ठरवलं तर मुंबईत जाऊन मराठा यांच्या गचुऱ्यात धरून जाब विचारू शकतो, एवढी क्षमता मराठ्यात आहे आणि ते तुम्हाला दिसल. आता बऱ्याच जणाला मराठ्यांची ताकद कमी झाली का काय, मराठ्यांना पाठिंबा आहे का नाही काय, ते मुंबईत बी जाणार आहेत. आम्ही तिथे बी ये म्हणा, तुला दाखवतो तिथं मुंबईत सुद्धा किती मराठी.
की आता Raj Thackeray यांच्या विरोधात आंदोलन करू नका, गरज पडली तर मी मुंबईला जाऊन राज ठाकरेंची गचुंडी पकडेन.
गचुंडी?
हा,
अच्छा, हे त्यांचे शब्द आहेत का तुम्ही कोणी भरलेत?
त्यांचे शब्द आहेत.
अच्छा, मग मी त्यांच्याशी भेटल्यावरती बोलीन त्यांच्याशी.